एका 32 वर्षीय महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटातही बाळ असल्याची दुर्मिळ घटना समोर आली होती. दरम्यान या महिलेची buldhana येथील स्त्री रुग्णालयात प्रसूती झाल्यानंतर या बाळाला amaravati येथील सुपर स्पेशालिटी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर बाळावर अमरावतीच्या 5 डॉक्टर्स आणि 12 जणांच्या चमूनं यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. दरम्यान या बाळाच्या पोटातून 2 अविकसित बाळांचे अवशेष यावेळी बाहेर काढण्यात आले.
Buldhana शहरात दुर्मिळ वैद्यकीय घटनेची नोंद झाली होती. आईच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटातही बाळ असल्याची दुर्मिळ घटना समोर आली होती. या दुर्मिळ परिस्थितीला वैद्यकीय भाषेत फिट्स इन फिटू असं म्हटलं जातं. साधारणतः 5 लाख सामान्य गर्भवती महिलात अशा प्रकारची स्थिती उद्भवते. या महिलेची buldhana स्त्री रुग्णालयात प्रसूती झाल्यानंतर या बाळाला amaravati येथील सुपर स्पेशालिटी रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आलं होतं. या बाळावर अमरावतीच्या 5 डॉक्टर आणि 12 जणांच्या चमूनं मंगळवारी यशस्वी शस्त्रक्रिया केली. दरम्यान या बाळाच्या पोटातून 2 अविकसित भ्रूण बाहेर काढण्यात आले आहेत. महिलेला तिळे होण्याची प्रक्रिया सुरू होती असं डॉक्टरांनी म्हटलंय. अशा प्रकारची ही जगभरातील 34वी घटना असू शकते अशी शक्यता डॉक्टर उषा गजभिये यांनी व्यक्त केली आहे. तर वैद्यकीय क्षेत्रातील अतिशय दुर्मिळ अशा घटनेतील महिलेची प्रसूती सुरक्षित झाल्यानं डॉक्टरांच्या पथकानं समाधान व्यक्त केलं आहे.
ही जी शस्त्रक्रिया होती ती 3 दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्स सारखे पण जीव नसणारे अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला. ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक सव्वा तास लागला. शस्त्रक्रिया चॅलेंजिंग असतेच, कारण की 3 दिवसाच्या बाळामध्ये तुम्ही जर मोठी शस्त्रक्रिया करता, ज्याच्या पोटामध्ये 2 बाळ आहेत आणि ते तुम्हाला काढायचे आहेत, त्याला रक्त सप्लाय पण असतो, तो रक्त सप्लाय नॉर्मल शरीराच्या अवयवाला जोडलेला असतो आणि त्यापासून तुम्हाला ते सेपरेट करावं लागतं. तर शस्त्रक्रिया एक तर छोटं बेबी असल्यामुळे, दुसरं त्याचे अवयव शरीरात पूर्ण मोठं बाळ असल्यामुळे आणि मोठी ट्यूमर असल्यामुळे ते आपल्याला चॅलेंजिंग आहे. त्याचा ॲनेस्थेशिया चॅलेंजिंग असतो, बाळाचं ऑपरेशन चॅलेंजिंग असतं.
ही अतिदुर्मिळ आणि क्लिष्ट शस्त्रक्रिया अमरावतीच्या इतिहासातील पहिलीच आहे. या यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल बाळाच्या वडिलांनी डॉक्टरांचे आभार मानले आहेत.
यानं बाईचं सिजर केलेलं आहे. पहिले 2 सिजर असल्यानंतर बी त्या डॉक्टरचा मी अभिमान न करतो आणि लई उपकार मानतो की त्यानं माझ्या बाईचं जीवन वाचवलं. आणि इथं हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टर लोकांना माझ्या मुलगाचं जीवन वाचवलं, 2-2 मुळं काढलं, त्याच्याबद्दल मी त्याचा बी धन्यवाद करतो. आणि सरकाराशी विनंती करतो की अशा हॉस्पिटलसाठी काही ना काही सुविधा करायला पाहिजे. आणि अजून पुढे जर असं त्रास असला कोणाला, कोणा बाईला कोणाला काही बी त्रास असला असेल लेकराला, तर या दवाखान्याची सुविधा अजून वाढायला पाहिजे आणि प्रत्येक पेशंट इथे इलाज व्हायला पाहिजे, असं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेनंतर सुदैवानं नवजात बाळाची प्रकृती सामान्य आहे. हे बाळ पुढील काही दिवस डॉक्टरांच्या निगराणीखाली राहणार आहे.